हॅलो मित्रांनो, welcome to my mini vlog. तर आजची सुरुवात झाली पार्सल पासून. तर पार्सल मध्ये काय आहे तर आता मले बी नाही माहित, थांबा मी खोलून पाहतो. पार्सल मध्ये आली मस्त बढिया बॅग, पण या बॅगवर डुकरासारखे तोंड काऊन काढले आहेत समजलाच नाही बापा मले. मग मस्त आंघोळ वांगोळ करून गुड गर्ल झालो मी. मग माझी आई इकडे म्हणते, बाई इडल्या बनवून टाक. मग लागलो मी इकडे मस्त बढिया इडल्या बनवण्याच्या तयारीत. मग मस्त इडल्या वगैरे बनवून झाल्या. मग हे प्रांजी आली ती बिना कामानं घरी कचरा करासाठी. पहा ना पूर्ण कसा कचरा करून ठेवलं. मग वडसा नागपूर कुरखड्यावरून आल्या माझ्या मैत्रिणी. ह्या तर पुरा व्लॉगच बनवणं चालू केले आल्याबरोबर. या लहानच्या बाईनं मस्त माझ्यासाठी बिस्किट आणलं होतं. मग मस्त छान सगळ्या जणी आम्ही तयारी वगैरे केलो आणि रील वगैरे शूट करायला निघलो. या बंदरीनले तर ओळखल्याच असाल. मग ऑटो मध्ये बसलो ना आम्ही. यांना आणलं इकडं बढिया मस्त सुंदर वैनगंगा नदीकडे शूट करासाठी. पूर्ण खतरनाकच लोकेशन होती हे. मग आमचे पूर्ण रील्स फोटोशूट वगैरे करून पूर्ण कंप्लीट झाले. मग निघलो ना आम्ही घरी जायसाठी. घरी आलो तर यांनी खूप मागे लागले माझ्या की वडसालच चल, मेला लागलाय तिथं म्हणून. तर यांच्यासोबत वडसाल जायसाठी निघलो. चला भेटूया.